नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आज दीप अमावस्या म्हणजेच गतहारी अमावस्या. गतहारी अमावस्याला दीप अमावस्या म्हणून ओळखलं जातं. या दिवशी आपण घरामधील दिवे स्वच्छ करून त्यांना पितांबरीने घासून चमकवत असतो. घरांमध्ये दिवे लावून त्यांचा लख्ख प्रकाश करत असतो. दिव्यांचं पूजन करत असतो. या दिव्यांनी आपल्या घरातील लहान मुलांना औक्षण करत असतो. घरामधील दुःख दारिद्र्य नाहीस होऊन घरात सुखरूपी समृद्धिरूपी उजेड प्रकाश यावा हीच अपेक्षा असते. जय श्रीराम.
नमस्कार मित्रांनो, मी निखिल बादल. बऱ्याच दिवसानंतर आज आपलं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ALL-ROUNDER By NIKHIL BADAL. मित्रांनो, आज आपला आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजेच दीप अमावस्या, त्यालाच आपण गतहारी अमावस्या म्हणतो. आणि त्यालाच अनेक लोक जे आपल्या शब्दांमध्ये काळानुरूप जे अपभ्रंश निर्माण झालेत, शब्दांच्या उच्चारांमध्ये जे चुकीचे उच्चार झाले आणि त्याच्यातून मग हळूहळू आपल्या धर्माला बदनाम करणारी टोळी त्याला गतहारी अमावस्या किंवा दीप अमावस्या न म्हणता गटारी अमावस्या म्हणायला लागली. त्यांच्यासाठी आजचा दिवस म्हणजे पर्वणीच. मित्रांनो, मुद्दाम जाणून बुजून किंवा मुद्दामरित्या आपल्या हिंदू धर्माला, हिंदू संस्कृतीला बदनाम करण्यासाठी या अतिशय पवित्र अशा दीप अमावस्याला, ज्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये दिव्यांचं दीपप्रज्वलन करत असतो, ज्यामुळे आपल्या आयुष्यामधील अंधार जाऊन आपल्याला उजेडरूपी ज्ञानरूपी मार्गदर्शन आपल्या गुरूंकडून प्राप्त होईल, यासाठी आपण आजच्या दिवशी दीपांचं दिव्यांचं पूजन करत असतो, दिवे लखलखते करत असतो. त्याला दीप अमावस्या न म्हणता काही विघ्न संतोषी लोकांनी जे वारंवार आपली हिंदू धर्म, आपली हिंदू संस्कृती याला बदनाम करण्यासाठी षडयंत्र रचत आलेले आहेत, त्यांनी जाणीवपूर्वक या अमावस्येला, दीप अमावस्येला गटारे असा आज या आपल्या अतिशय पवित्र अशा दीप अमावस्येला किंवा गतहारी अमावस्येला आपण गटारी असं संबोधतो. बरेच वेळा आपल्यातलेच हिंदू या अमावस्येला दीप अमावस्या न म्हणता, गतहारी अमावस्या न म्हणता गटारी अमावस्या म्हणतात. कारण की आपल्या धर्मामध्ये वाढत असलेला हस्तक्षेप, आपली संस्कृती नष्ट करण्यासाठी कार्यरत असलेल्या असंख्य टोळ्या. मित्रांनो, आजच्या दिवशी आपण घराघरांमध्ये दीप प्रज्वलन करत असतो, आपल्या लहान मुलांना या दिव्यांनी ओवाळत असतो, ज्यामुळे मुलांमध्ये सुद्धा आपल्या संस्कृतीचं जतन करण्याची जिज्ञासा निर्माण होईल, मुलांमध्ये गुरु परंपरा, गुरु शिष्य परंपरा वाढीस लागेल. तर मित्रांनो, मी सुद्धा माझ्या घरामध्ये दीपप्रज्वलन केलेलं आहे. उद्यापासून सुरू होणाऱ्या श्रावण मासामध्ये आपण कुठलेही आचार वाचार न खाता, तळलेले पदार्थ न खाता आहाराची काळजी घेण्याची सूचना देणारी गतहारी अमावस्या. हिंदू धर्मामध्ये अतिशय तोलून मापून सणांचं वार्षिक उत्सवांचं नियोजन केलेलं आहे. मित्रांनो, श्रावण मासामध्ये आपण काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे याची पूर्वसूचना देणारी ही अमावस्या म्हणजे गतहारी अमावस्या किंवा दीप अमावस्या. त्याचा अपभ्रंश करून काही धर्मभ्रष्टांनी गटारी अमावस्या केलं मित्रांनो. तर आपण त्याला गटारी न म्हणता गतहारी किंवा दीप अमावस्या म्हणावं आणि आपल्या घरोघरी दीपप्रज्वलन करून आपल्या मुलांना त्या दिव्यांनी ओवाळावं, जेणेकरून आपल्या घरातील दुःखमय अज्ञानरूपी अंधार नष्ट होऊन गुरुरायांच्या कृपेने, प्रभू श्रीरामांच्या, श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, गुरुरूपी आशीर्वाद येईल आणि दुःख क्लेष्ट घरापासून आपल्या दूर राहील. जय श्रीराम मित्रांनो, श्री स्वामी समर्थ.